अनेकदा आपल्याला असं वाटतं की फक्त माणसांनाच भावना असतात, त्यांच्यातच आपुलकी आणि माणुसकी असते. म्हणूनच प्राण्यांना त्यांच्या पिल्लापासून अगदी वेगळं करण्यातही ते अजिबात मागे पुढे पाहत नाहीत. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. प्राण्यांचंही आपल्या पिल्लांवर तितकंच प्रेम असतं. खरं तर प्राणी वेळ आल्यावर इतर प्राण्यांच्या पिल्लांनाही सांभाळतात. विश्वास बसत नसेल तर सध्या viral होत असलेला व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये दोन मादी कुत्र्या दिसत आहेत, ज्यांनी वाघाच्या पिल्लांना स्वतःच्या पिल्लाप्रमाणे वाढवलंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अलीकडेच at the rate Richie for you या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय, ज्यामध्ये दोन मादी कुत्र्यांबद्दल सांगितलंय, ज्यांनी वाघाच्या पिल्लांना स्वतःच्या पिल्लांप्रमाणे वाढवलं आणि मोठं झाल्यानंतरही त्यांच्यातील प्रेम कायम राहिलं. व्हिडिओसोबत असं सांगण्यात आलंय की व्हिडिओत दिसणाऱ्या पांढऱ्या कुत्र्याने वाघाच्या पिल्लांना स्वतःच्या पिल्लाप्रमाणे मांडलं आणि त्यांना वाढवलं, कारण या पिल्लांच्या आईने त्यांना सोडून दिलं होतं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की दोन्ही कुत्रे पिल्लांना दूध पाजतायत आणि त्यांच्यासोबत खेळतायत. मोठं होऊनही कुत्रा वाघाला ओरबडताना आणि खाजवताना दिसतो, पण तो काही करत नाही. वाघिणीचा आकार कुत्र्यापेक्षा दुप्पट दिसत असला तरी ती त्यांची आई असल्यानं वाघ तिला अजिबात त्रास देत नाही. या व्हिडिओला बासष्ट लाख व्ह्यूज मिळाले, तर अनेकांनी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. एकाने विचारलं की ते कुत्र्यांसाठी सुरक्षित असेल का? एकाने म्हटलं की ते दोन्ही कुत्रे अभिमानाने सांगू शकतील की त्यांनी वाघांना दूध पाजलंय. एकाने सांगितलं की कुत्र्यांना वाघाजवळ जाऊ देऊ नका, अन्यथा त्यांनी हल्ला केला तर कुत्र्यांचा जीव धोक्यात येईल.